नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण बाहेरून खूपच कुरकुरीत आणि आतून मऊसूत आणि जाळीदार असणारा maisoor bonda कसा बनवायचा हे पाहणार आहोत. नाश्त्याला काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर अशा पद्धतीने खूपच क्रिस्पी असणारा maisoor bonda तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. करायला देखील सोपा आहे आणि बनतो देखील झटपट. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. मैदा शक्यतो चाळूनच घ्यायचा आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून आपला नाश्ता आणखीनच कुरकुरीत आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे.
बनण्यास मदत होईल.
आता जेवढा मैदा घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला दही घ्यायचं आहे. दही इथे मी शक्यतो थोडंसं पातळ असलेलं आणि घरचंच घेतलेलं आहे आणि आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर न करता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, पण शक्यतो यामध्ये पाण्याचा वापर करायचाच नाही. आता एक वाटी जे दही टाकलेलं होतं ते विस्करच्या सहाय्याने यामध्ये मी पूर्ण एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अजूनही बरंच हे घट्टसर आहे. आता विस्करच्या सहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करायला जमत नव्हतं, त्यासाठी ते मी हाताच्या सहाय्याने हे पूर्ण एकजीव करून घेत आहे. आता हे तुम्हाला घट्टसर वाटतंय, पण जसं जसं आपण हे मिक्स करू आणि अशा पद्धतीने हाताने याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यानंतर हे हलकसं पातळ बनतं.
आता यामध्ये पाणी न टाकता आणि दही न टाकता साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हे चांगलं फेटून घ्यायचं.
आता हे सर्व मिक्स केल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिटांसाठी मी हे अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. फेटून घेतल्यानंतर या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. यामध्ये मी शिल्लकचं दही देखील टाकलेलं नाही आणि पाण्याचा देखील वापर केलेला नाही, तरीही तुम्ही पाहू शकता हे हलकसं पातळ असं तयार झालेलं आहे. जेवढं तुम्ही जास्त वेळ फेटताल तेवढेच आपले मैसूर बोंडे एकच नंबर बनतात. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल. आता सर्व मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये अजून साहित्य टाकूयात. आता चार ते पाच कढीपत्त्याची पाने बारीक आकारात कट करून टाकलेले आहेत. सोबतच अर्धा चमचा जिरे यामध्ये टाकलेले आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यात बारीक कुटून याची पेस्ट तयार करून यामध्ये टाकून दिलेली आहे. आणि यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आणि जे मिरचीचं वाटण केलेलं होतं त्या देखील मध्ये मी पाणी न टाकता कोरडं असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि पुन्हा नाश्त्याच्या चमच्याने यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा खायचा सोडा यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जर खायचा सोडा यामध्ये टाकायचा नसेल तर इथे तुम्ही बेकिंग पावडर देखील टाकू शकता, पण यामध्ये शक्यतो इनोचा वापर करायचा नाही. आता हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हातानेच यामध्ये मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने हे मिश्रण एकाच दिशेने फेटायचं. जेवढं हे तुम्ही जास्त वेळ फेटताल तेवढाच आपला नाश्ता खूपच जाळीदार, हलका, फ्लफी बनण्यास मदत होते. आता तुम्ही पाहू शकता सोडा यामध्ये मिक्स केल्यानंतर या मिश्रणाला जाळी यायला सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी हे पीठ चांगलं अशा पद्धतीने फेटून घ्यायचं. हे पीठ फेटून घेताना शक्यतो काय करायचं, हे एकाच दिशेने फेटून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये हवा भरली जाते.
आता साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हे मिश्रण फेटून घेतल्यानंतर हे मिश्रण आपण साधारण फक्त दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊयात. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मस्त अशी भारी चवीची चटणी तयार करून घेऊयात. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजलेल्या शेंगदाण्यांची मी टरफलं काढून घेतलेली आहेत. सोबतच काही प्रमाणात इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता जेवढं खोबरं घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला डाळव्याचा वापर करायचा आहे, म्हणजेच फुटण्याची डाळ इथे घ्यायची आहे. आणि सोबतच इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता ही चटणी तुम्हाला कितपत तिखट बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार इथे मिरचीचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि सोबतच दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि शेवटी चवीपुरतं मीठ यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्हाला पाहिजे तर यामध्ये तुम्ही चिंच देखील टाकू शकता किंवा अगदी दही देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता. पण इथे मी अर्धा लिंबू यामध्ये पिळून टाकणार आहे. आणि यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता चटणी तुम्हाला घट्ट किंवा पातळ बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून ही चटणी अशा पद्धतीने वाटून घ्यायची. आता ही चटणी मला थोडीशी पातळच बनवायची होती, त्यामुळे मिक्सरला फिरवताना यामध्ये मी अजून थोड्याशा पाण्याचा वापर करून ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता या चटणीला मस्तपैकी तडका देऊया. तर इथे मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरचीचा तडका इथे मी दिलेला आहे, जेणेकरून ही चटणी खायला अजूनच भारी लागेल. आता चला लगेचच आपला नाश्ता देखील तयार करून घेऊयात. आता पीठ देखील व्यवस्थित भिजल्यानंतर लगेचच मी कढईमध्ये तेल देखील मस्त असं गरम करून घेतलेलं आहे. जसं आपण भजी तेलामध्ये सोडतो त्याचप्रमाणे आपल्याला हे तेलामध्ये सोडायचं आहे. पण काय करायचं आहे, अगोदर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यानंतरच हा नाश्ता तेलामध्ये सोडायचा आहे. आणि तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी गोल गरगरीत आणि हलका तरळ आपला हा नाश्ता तयार झालेला आहे आणि फुगून देखील वरती आलेला आहे. आता यांची बाजू खालीवरती करत मस्त असा हा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बनवायला जास्त काही वेळ लागत नाही आणि तळायला देखील जास्त वेळ लागत नाही. खूपच क्रिस्पी आणि आतून मऊसूत जाळीदार असे हे तयार होतात. त्यांची सतत साईड बदलत मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर आणि मीडियम आचेवर आणि एकसारख्याच आचेवर हे एकसारख्या रंगावर मी तळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यापेक्षा जास्त यांचा रंग बदलू द्यायचा नाही आणि यांचं तेल निथळून एखाद्या पेपरवर हे ठेवून द्यायचे आहेत आणि सारख्याच पद्धतीने आपला हा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम कुठेही कमी किंवा जास्त ठेवायची नाही, एकसारख्या आचेवर हे मस्त असे तळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली दुसरी बॅच देखील तयार झालेली आहे. आता यांना लगेचच आपण गरमागरम सर्व करूयात. सोबतच या चटणीसोबत हे खायला एकच नंबर लागतात. आता हे तुम्ही जळून पहा, बाहेरून खूपच क्रिस्पी जाळीदार आणि आतून देखील खूपच मऊसूत आणि जाळीदार असा हा नाश्ता तयार झालेला आहे. नाश्त्याला काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कमीत कमी साहित्यात हा जाळीदार maisoor bonda नक्कीच बनवून पहा.
तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.